नाशिक महापालिका मुख्यालय विविध रंगी फुलांनी सजले. या फुलांचा सुगंध मुख्यालयात दरवळलाय. नाशिक महापालिका उद्यान विभागाच्या वतीने आयोजित पुष्पोत्सवाचं उद्घाटन अभिनेत्री केतकी माटेगावकरच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी आणि उद्यान अधीक्षक विवेक भदाने यांच्यासह मनपाचे अधिकारी उपस्थित होते. महापालिका मुख्यालयाच्या तिन्ही मजल्यावर विविध प्रकारची गुलाबपुष्पे, मोसमी फुले, फळे, पालेभाज्या, हार, बुके, पुष्परचना, बोन्साय कॅक्टस, शोभिवंत कुंड्या यांची सजावट याची सर्वांना उत्सुकता होती. राजीव गांधी भवनाच्या प्रांगणात झालेल्या या सोहळ्याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी मार्गदर्शन केले. प्रमुख अतिथी म्हणून चित्रपट कलावंत किरण गायकवाड आणि चित्रपट कलावंत शिवानी बावकर यांची उपस्थिती होती. शिवानी बावकर यांनी सांगितले की नाशिक महापालिकेच्या पुष्पोत्सवामुळे माझी व माझ्या फुलासारख्या प्रेक्षकांची भेट घडवून आणण्याचे महत्त्वपूर्ण योगदान महापालिकेने केले. नाशिकचा तसा माझा परिचय जुना आहे. लहानपणी पाहिलेलं नाशिक आणि आजचे नाशिक यात फार मोठा बदल झालाय. अलीकडेच नाशिक हे मोठ्या प्रमाणावर विकसित झालेलं दिसून येतंय. विजेत्या स्पर्धकांना आयुक्त तथा प्रशासक अशोक करंजकर यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. व्यासपीठावर उपायुक्त श्रीकांत पवार, उद्यान अधीक्षक विवेक भदाने, उद्यान विभागातील सर्व निरीक्षक उपस्थित होते. त्याचबरोबर सूत्रसंचालन, प्रास्ताविक आणि आभाराची सूत्रे जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी सांभाळली. या कार्यक्रमाला पुष्पप्रेमींनी भरभरून प्रतिसाद दिलाय. तसेच उद्यान विभागाच्या वतीने विवेक भदाने यांनी नाशिककरांचं आभार मानले. Bureau report, Saprem Marathi.